बाबासाहेबांचा विषय आला तर त्याला तर सुटका होणारच नाही डॉक्टर बाबासाहेबांचा भाबा विषय आला तर त्याला तर सुटका होणारच नाही मित्र डॉक्टर बाबासाहेबांचा विषय आला तर त्याला तर सुटका होणारच नाही मित्र सांगतो पुढे जर बाबासाहेबांच्या नावावर केला तर घाट माझ्याशी आहे नमस्कार मी पत्रकार राहुल गोसावी आज पुन्हा आपले सर्वांचे राजकीय दर्शन चॅनल मध्ये सर्वांचे स्वागत आज दर आजही आपण नवीन विषय घेऊन आलेला आहोत आज आपण नवी मुंबईमध्ये घडलेला एक अत्यंत धक्कादायक असा विषय घडलेला आज त्याच्यावर आज आपण बोलूया आज आपल्या समोर आपल्या सर्वांसमोर इथे उभे आहेत विक्रांत दयानंद शिकले नमस्कार विक्रांतजी आपले राजकीय दर्शन मध्ये स्वागत धन्यवाद सर तर साहेब आपण नवी मुंबईचे वंचित बहुजन आघाडी नवी मुंबईचे आपण उपाध्यक्ष आहात तर काय घडलं नक्की नवी मुंबईमध्ये रबाळे पोलीस ठाण्यात हे आपण जरा सर्व आपल्या दर्शकांना आपण सांगूया इथे नमस्कार सर्वांना मी विक्रांत शिकणे गेल्या पंधरा वर्षापासून समाजसेवा करतो नवी मुंबईचं उपजिल्हा अध्यक्ष पद ह्या नावाने मी काम करत असतो सदर दीड वाजताच्या कालावधीत अठरा तारखेला अठरा तारखेला दीड वाजताच्या सुमारास मला एक व्हिडिओ आला माझे मित्र पाईकराव यांच्या मोबाईल तो व्हिडिओ आला तो व्हिडिओ आपण ओपन केला त्यात भाषेत हाताचे हातवारे करून बाबासाहेबांचा अपमान करण्याचा एक व्यक्ती अपमान करत होता तो व्हिडिओ आपण सदर पाहिला तीन चार वेळी त्याची चाचपणी केली आणि तो व्हिडिओ आपण रवींद्र कोते सरांना रबाले पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ निरीक्षक यांना पाठवला हो आणि तत्काळ त्यावर ऍक्शन घ्यायला लावली सदर व्हिडिओ मध्ये तो व्यक्ती दिमागापूत आणि पुढे अशील शब्द वापरून अशील साळे करत होता त्या व्यक्तीवर आपण त्याचा अॅड्रेस काढला सदर आपल्या कार्यकर्त्यांनी आणि त्याला सदर पोलीस स्टेशन मध्ये आपल्या तक्रारीनुसार पोलिसांनी हजर तो वर, काई काई के विक्रांतजी आज तुम्ही जे म्हणाले की त्यांनी जे काही अश्लील केलं पण याच्यावर मग आपल्या पोलिसांनी तुम्हाला काय नक्की काय मदत केली तुम्ही म्हणता पोलिसांनी मदत केली नक्की काय मदत केली आणि पोलिसांनी याच्यावर काय ऍक्शन घेतली याच जरा सविस्तर आपण सर्वांना सांगून देऊ आज इथे सर आपल्याकडे व्हिडिओ आल्यानंतर आपण रवींद्र कोते सरांना त्याविषयी माहिती दिल्यानंतर त्यांनी थोडा विलंब न करता आरोपीला तत्काळ अटक केली अनुसूचित अनु, अनु जाती जमाती कायद्यानुसार त्याच्यावर तीन कायदा टाकण्यात आला नंतर भारतीय दंड तीनशे चौऱ्याण्णव पाचशे चार अनुसूचित जमाती प्रतंब अधिनियम एकोणीशे एकोणनव्वद नुसार तीन ए नुसार दाखल करण्यात आलेली आहे त्यावर त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी पीसी झालेली आहे आणि पंधरा दिवसाची दे एमसीआर देण्यात आलेली आहे कारागृहात पाठवण्यात परवानगी झालेली आहे त्याची पंधरा दिवसाचा कारागृह झाला असं तुमचं म्हणणं आहे बरोबर विक्रांतजी हो पंधरा दिवसाच्या परवानगी झालेली आहे मग त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि याच्यात आपल्याला कोणत्या ऑफिसरांनी मदत केली आपले वरिष्ठ पुरुष निरीक्षक रवींद्र कोतेसर डीसीपी सर विवेक पालसरे एस सी पी टेले सर या सर्वांनी चांगली मदत केलेली आहे आपल्याला तर आपण नक्कीच विक्रांतजी हे आज तुम्ही एक धडाडीचे कार्यकर्ते आपल्याला काय संदेश द्यायचा आहे विक्रांतजी संदेश आज असेल युवकांना हे आता लोकसभेचे इलेक्शन जवळ आलेले आहेत हे जातीवादी किडे युवकांच्या डोक्यामध्ये युनिव्हर्सिटी जसे युट्यूब युनिव्हर्सिटी फेसबुक युनिव्हर्सिटी यानुसार यांच्या डोक्यात विष पेरतात आणि ही लोक अशा प्रकारे व्यक्त होतात आणि महापुरुषांच्या एवढे प... मोठे महापुरुष ज्यांना सिंबॉल ऑफ नॉलेज बोललं जातं त्यांच्या विरोधात अशी व्यक्त व्यक्त होतात आणि अशा प्रकारे व्यक्त होतात की लोक लोकांचा मनाचा मनामध्ये द्वेष निर्माण होतो तर असे मुलांनी करायला नाही पाहिजे त्यांनी या सर्वांकडे यांना वाचलं पाहिजे महापुरुषांना फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज यांना सर्वांना वाचलं तर ही फळी एकच ही आपल्याला मान्य करावीच लागेल आणि या सर्वांपासून आपण लाभ राहून आपल्या शिक्षणाकडे लक्ष देऊया आणि स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्यावं यातून भलं होईल आणि हे चुकीचे मेसेज समाजापर्यंत पोहोचणार नाही साहेब जरा आपण नक्कीच निर्माण होण्याची शक्यता आहे का हो आहे ना सर या थेट निर्माण होऊ नये त्यामुळेच तर आपण लगेच कारवाई करून घेतलेली आहे त्यावर आणि त्याला अटक केलेली आहे सरांनी तर ती जरा एफ आय आर कॉपी आपण बघूया साहेब आपल्या दर्शकांना सर्वांना जे काही एफ आय आर केलेलं आहे आज विक्रांत विक्रांत चिखले साहेब यांनी जो अट्रॉसिटीचा जो गुन्हा दाखल केला आहे त्याची आपण सर्वजण इथे एफ आय आर कॉपी पाहू शकता स्क्रीनवर आहे आपल्या स्क्रीनवर सर्वांनी सर्वजण पाहू शकता एफ आय आर कॉपी तर विक्रांतजी आज... विक्रांतजी तर तुम्ही आज तुम्हाला म्हणजे तुम्ही जे जे काय एफ आय आर केलेले आहे तुम्ही कम्प्लिटली सॅटिस्फाईड आहात या हे जे प्रकरण घडलं याच्यावर पोलिसांनी जी काही कार्यवाही केली त्याच्यावर तुमचे दोन शब्द परत एकदा पुन्हा आणि तुम्ही काय संदेश द्याल नक्कीच की जे आज आपल्या बाबासाहेबांच्या आप विरोधात जे काही अश्लील जे काय भाषण केलेलं आहे यांना तुम्ही नक्की काय समज द्याल तुमच्याकडनं एक तुम्ही नेते आहात तुमच्याकडनं काय समज देऊ शकता तुम्ही अशा लोकांना अशा समाज कंटकांना यांना एवढंच बोलणं आहे सरांनी तर चांगलं हे केलेलं आहे आपल्या पण त्याची सुटका होऊन नाही देणार हे मी सर्वांना सांगतो आणि डॉक्टर बाबासाहेबांचा सा विषय आला तर त्याला तर सुटका होणारच नाही मी प्रत्येक वेळा कोर्टात उभे राहील आणि त्याला बेल न मिळवून देण्यासाठी तत्पर कार्य करत राहील हे मी समाजाला सांगू देतो आणि दुसऱ्या लोकांना जातीवादी किडांनाही सांगतो याच्या पुढे जर बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही विष पेरण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे आणि नवी मुंबई मधून तुमच्या अंगावर सब्रात चांगल्या प्रकारे पडणार विक्रांत शिकण्यातर्फे